सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. I hope की आज सकाळी सर्वजण प्रॅक्टिस करून आले असतील. I hope की आज सकाळी मुंबईला गेलेले जे काय सरावला गेलेले मुलं प्रॅक्टिस करून आलेले असतील म्हणतोय. त्याच पद्धतीने लेखीला असणारे पात्र मुलं अभ्यास करत असतील आणि त्याच पद्धतीने ग्राउंडवर आता ग्राउंड दिलेली मुलं ही ग्राउंड देत असतील. तर तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतोय. परत सांगतोय, पुढच्या एक महिन्यामध्ये सर्व काही स्टॉप होण्याची शक्यता आहे. पुढच्या एक महिन्यामध्ये सर्व काही संपून जाईल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे वेळ कमी आहे. वारंवार जागा करतोय. गेले दोन महिने झालं वारंवार दिवसेंदिवस मी अंदाजित तुमच्यापर्यंत पोहोचत होतो सर्व ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन. त्यामुळे बी अलर्ट. आता खूप महत्त्वाचा विषय आहे. काल मुंबईचं एकंदरीत महिलांचं कॉन्स्टेबलचं जे काही हॉल तिकीट आहे ते प्रसिद्ध झालेलं ऑफिशियल. मग बाकीच्या सगळ्या जे इन्फॉर्मेशन आहेत त्या यानंतरच्या एक साडेनऊ ते दहा वाजताच्या व्हिडिओमध्ये येईलच. पण आता काल दिवसभराचे अपडेट, काल चोवीस तारीख होती, आज पंचवीस तारखे सकाळपर्यंतचे अपडेट सर्व काही तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. जवळजवळ सोळा जिल्हा आहेत आणि जवळजवळ चोवीस प्लस अपडेट या आज असणार आहेत. त्यामुळे एक एक अपडेट शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुमच्याकडून तुमचेच अपडेट स्किप होईल आणि नंतर मग तुम्हालाच नाही कळणार. त्यासाठी जवळजवळ ज्या काही चोवीस प्लस अपडेट आहेत त्या आत्ताच बघा कंटिन्यू, समजलं? <clears throat> So काल दिवसभरातलं मुंबईचं ग्राउंड हे चांगल्या रीतीनं पूर्ण झालेलं आहे, पण मुला मुलींचा अतिशय वाईट त्रास होत आहे एवढं लक्षात ठेवायचं. कंटिन्यू मोठ्या पावसामध्ये सुद्धा त्यांचं ग्राउंड हे एकसारखं चालू आहे याची नोंद घ्यायची आहे. झोपायला, खायला, प्यायला वेगळ्या पद्धतीनं हाल चालू आहेत, खालीच झोपत आहेत, थंडी जोरात वाजत आहे, पण कोणालाही त्याची दयामाया येत नाहीये. मी अजून पण सांगतो, ह्याच्या आधी पण सांगत होतो, ठीक आहे. सो महत्त्वाचं घेऊयात की काल दिवसभराचे जे चालकचा जो विषय आहे ते कंटिन्यू ग्राउंड झालेला आहे. काल दिवसभरातली जी मुलं होती ती पूर्ण झालेली आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं पंचवीस जुलैचं सांगतोय अपडेट मुंबईचं चालकबद्दल. <clears throat> दिनांक पंचवीस जुलै मुंबई चालक एकंदरीत आज मुले मुले जे आहेत ते बाराशे मुले आज होणार आहेत. सकाळपासून पाच वाजल्यापासून डॉक्युमेंट चेकिंग म्हणजे तुमचं हॉल तिकीट चेकिंग आणि त्याच पद्धतीनं तुमची ही हे तुमची शारीरिक चाचणी जी आहे ती सुरू होणार आहे, लक्षात ठेवायचं. नंतर जवळजवळ एक हजार मुली या दोन हजार एक ते तीन हजार सिरीजच्या ज्या मुली आहेत त्यांचं एकंदरीत एक हजार मुली आज पूर्ण होणार आहेत. जवळजवळ आज दिवसभरात दोन हजार दोनशे पूर्ण होतील मुंबईसाठी. सी पी मुंबई चालीसाठी आज जवळजवळ दोन हजार दोनशे मुलं मुली ह्या पूर्ण होणार आहेत. याच्यानंतरचं ग्राउंड हे थोडंसं चेंज झालेलं आहे, ते कशा पद्धतीनं ते खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे लवकरच, थोड्या वेळात, एका तासाभरातच. त्यामुळं पुढचा व्हिडिओसुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे. दुसरा जिल्हा आहे रायगड जिल्हा. तर रायगड जिल्ह्याला पंचवीस जुलैला आज सकाळी सोळाशे वीस मुलींचं शिपाईचं हे होणार आहे, शिपाई संवर्गाचं म्हणजे कॉन्स्टेबलचं मैदानी होणार आहे. आज सकाळी जवळजवळ सोळाशे वीस महिला उमेदवार आज सकाळी रायगडच्या मैदानावरती उपस्थित झालेला आहेत आणि आज सकाळपासून त्यांचं जे हाईट मेजरमेंट वगैरे जे आहे ते सुरू झालेले आहे, याची नोंद घ्यायची आहे. पाऊस पण जोरात आहे, पण कोणीही थांबत नाही आहे. रायगड आणि मुंबईवाले थांबायचं नाव आता घेतच नाही आहेत. त्याच पद्धतीनं <clears throat> तिसरी अपडेट अशा पद्धतीने आहे की नंदुरबार लेखी परीक्षा, नंदुरबारची लेखी परीक्षा ही दिनांक अठ्ठावीस जुलैला अकरा ते अडीच या अकरा ते साडेबारा या दरम्यान होणार आहे. नंदुरबारची लेखी परीक्षा, नंदुरबार जिल्हा पोलीस लेखी परीक्षा ही अठ्ठावीस जुलैला ही अकरा ते साडेबारा या वेळेत होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं बीड जिल्हा जो आहे त्या बीड जिल्ह्याची तात्पुरती निवड यादी पोलीस शिपाई कॉन्स्टेबलची ही प्रसिद्ध झालेली आहे. बीड जिल्हा पोलीस शिपाई तात्पुरती निवड यादी ही निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. पाचवा अपडेट आहे ठाणे शहर लेखी परीक्षा जी आहे, ठाणे शहर लेखी परीक्षा ती दिनांक सतरा आठ किंवा अठरा आठ रोजी होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठाणे शहर पोलीस शिपाईची लेखी परीक्षा ही सतरा ऑगस्ट किंवा अठरा ऑगस्ट या दोन्ही दिवसापैकी एक दिवस होणार आहे. त्याच पद्धतीनं त्याच्यामध्ये जवळजवळ सात हजार पाचशे ते आठ हजार पाचशे मुलांची लेखी परीक्षा होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठाणे जिल्हा शहरचं सांगतोय, पोलीस कॉन्स्टेबलची सतरा ऑगस्ट किंवा अठरा ऑगस्टला होणार आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ सात हजार पाचशे ते आठ हजार पाचशे मुलं मुली यांचा सहभाग असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं तुम्हाला वेळ आहे अभ्यासाला, अभ्यास सुरू करा. S R P F zero तीन ग्रुप नंबर तीन नंबर जालनाचा मैदानी गुणपत्रिका जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. S R P F Jalna तीन नंबरचा जो ग्रुप आहे त्याचं मैदानी चाचणीचे गुणपत्रक हे ऑफिशियल प्रसिद्ध झालेलं आहे. सातवा विषय आहे छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग मैदानी चाचणीचे मार्क जे आहेत ते प्रसिद्ध झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस भरतीचे जे काही गुणपत्रक आहे किंवा गुण आहेत एकंदरीत मैदानीचे ते आउट झालेले आहेत, ते प्रसिद्ध झालेले आहेत. आठवा मुद्दा आहे छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस लेखी परीक्षा अठ्ठावीस सात रोजी होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस शिपाई यांची जी लेखी परीक्षा ही दिनांक अठ्ठावीस जुलैला होणार आहे, याची नोंद घ्या. दिवस बाकी कमीच आहेत, अभ्यासाकडे लक्ष ठेवा. आज दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस दोनच दिवस राहिले तुमच्या लेखी परीक्षेसाठी. जेवढं रिव्हिजन करता येईल तेवढं रिव्हिजनकडे लक्ष ठेवायचं आहे. नंतर नवा मुद्दा आहे पिंपरी चिंचवड लेखी परीक्षा जी आहे ती दहा आठ रोजी होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पिंपरी चिंचवड पोलीस शिपाई लेखी परीक्षा ही दहा ऑगस्टला होणार आहे. दहा ऑगस्टला पिंपरी चिंचवडची लेखी परीक्षा होणार आहे, याची नोंद घ्या. चंद्रपूर जिल्हा लेखी परीक्षा जी आहे शिपाई पदाची ही अठ्ठावीस जुलैला होणार आहे. चंद्रपूर जिल्हा लेखी परीक्षा ही जी आहे ती अठ्ठावीस जुलैला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. जे काही पात्र झालेले एकाच दहा प्रमाणात मुलं असतील त्यांना शुभेच्छा देतोय, त्यांनी लेखीचा अभ्यास जोरात प्रमाणात करायचा आहे.
S R P F group क्रमांक अकरा नवी मुंबईची शेवटची जी लेखी परीक्षा सॉरी शेवटची संधी जी आहे ती शेवटची संधी ही सत्तावीस जुलैला होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. S R P F group क्रमांक अकरा नवी मुंबई, ज्या मुलांचं डबल ग्राउंड किंवा एक ग्राउंड एक लेखी परीक्षा किंवा तांत्रिक अडचणी की पावसाळा वगैरे, पूर वगैरे किंवा रेल्वे चुकले, ट्रेन चुकले, अशा मुलांसाठी एक शेवटची संधी म्हणून, एक मुभा म्हणून त्यांना सत्तावीस जुलै ही शेवटची तारीख फिजिकलसाठी दिलेली आहे. त्यामुळे ज्यांचं ग्राउंड चुकलंय त्यांनी जुनंच तुमचं हॉल तिकीट घेऊन जायचं आहे, नवीन हॉल तिकीट भेटत नाही. जुनं हॉल तिकीट घेऊन तुम्ही जायचं आहे, सत्तावीस जुलैला ग्राउंड तुमचं होणार आहे. नंतर S R P F group क्रमांक तेरा वडसाचं, तर गुण गुण पेपर जे आहेत किंवा गुणपत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं S R P F group तेराचं. नंतर पुढची अपडेट आहे मुंबई पोलीस चालक नवीन वेळापत्रक आलेलं आहे. ही खूप महत्त्वाचा विषय आहे. मुलांमध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीचं वातावरण आहे, खूप मुलं घाबरून आहेत. कुणी घाबरून जाऊ नका, पुढच्या एका तासामध्ये सगळी पोलखोल होईल, तुम्हाला सगळं गायडन्स दिला जाईल, काही टेन्शन घेऊ नका. मुंबई पोलीस चालक नवीन वेळापत्रक जे आलेलं आहे त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, त्याच पद्धतीनं कॉन्स्टेबल महिलांचं कधीपासून सुरू होणार ऑफिशियल काल गडबडीत सांगितलेलं होतं, आज इन डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट, चालक पुरुष काय झालं हॉल तिकीट आणि कॉलेज चालक नंतर शिपाईचं हॉल तिकीट कधी येईल किंवा शिपाई संवर्ग कधी सुरू होणार आहे ह्याची सुद्धा इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. पुढचा घटक आहे नागपूर शहर पोलीस, जी ला नागपूर शहर पोलीसची लेखी परीक्षा जी आहे ती दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी होणार आहे. नागपूर शहर पोलीस शिपाईची लेखी परीक्षा ही अठ्ठावीस जुलै रोजी होणार आहे, याची नोंद घ्या. नंतर S R P F group क्रमांक सात दौंडची लेखी परीक्षा गुणपत्रक प्रसिद्ध झालेले आहे. लेखीला तुम्हाला जे मार्क पडलेत प्रत्येकाला जेवढे काही सिलेक्शन झालेले होते एकाच दहा प्रमाणात त्या त्या सर्व मुलांचं जे गुणपत्रक आहे ते ऑफिशियल प्रसिद्ध झालेलं आहे. नंतर S R P F group क्रमांक बारा हिंगोलीचं गुणपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. S R P F group क्रमांक बाराचं हिंगोलीचं गुणपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. नंतर एस आर पी एफ अकरा नवी मुंबई शारीरिक चाचणी गुणप्रसिद्ध प्रसिद्ध झालेलं आहे. शारीरिक चाचणीमध्ये एस आर पी एफ अकराचं जे काही गुणपत्रक आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. नंतर महत्त्वाचा विषय अशा पद्धतीनं की रत्नागिरी पोलीस शिपाई लेखीस पात्र असणारी एकाच दहा प्रमाणची यादी काल ही लागलेली होती, त्यांची लेखीस पात्र असणाऱ्या मुलांची लिस्ट फायनली लागलेली आहे. प्रत्येक घटक वाईज संवर्ग वाईज त्याची लिस्ट लागलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. रत्नागिरी पोलीस शिपाईची लेखीस पात्र असलेल्या मुलांची काल संध्याकाळी इव्हनिंगला लिस्ट लागलेली आहे, तुम्ही बघू शकताय. त्याचासुद्धा ऑफिशियल जी आर आलेला आहे. नंतर आहे रायगड पोलीस भरतीची शेवटची संधी एकोणतीस जुलैला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे जे काही एकवीस तारखेपासून शेवटच्या तारखेपर्यंत ज्यांचं ज्यांचं फिजिकल चुकलेलं होतं त्या त्या सर्व मुलांना, त्या त्या सर्व मुलींना एकोणतीस तारखेला एकोणतीस जुलैला ही शेवटची संधी देणार आहे. त्यामुळं याची नोंद घ्यायची आहे. मुलींना नाही, मुलांना. मुलींचं रिशेड्यूल तीस तारखेदरम्यान होईल किंवा एकतीस तारखेदरम्यान होईल, पण मुलांचं जे फिजिकल आहे ते पूर्ण झालेलं आहे, त्यांना एकोणतीस जुलैला परत एकदा बोलवलेलं आहे. ती शेवटची संधी, शेवटची मुभा असेल त्यांच्यासाठी. नंतर लातूर जिल्हा पोलीस शिपाई निवड यादी जी आहे, फायनल निवड यादी, लातूर जिल्हा पोलीस शिपाईची फायनल सिलेक्शन यादी, निवड यादी ही सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालंय त्या त्या मुलांचं आपल्या चॅनलकडून हार्दिक अभिनंदन. त्याच पद्धतीनं पुणे ग्रामीणचे जे एकोणतीस सातला होणारी मैदानी रद्द झालेली आहे, लक्षात ठेवायचं. काल पण सांगितलेलं आणि आत्ता पण सांगतोय की पुणे ग्रामीणची एकोणतीस जुलैला जी काही मैदानी होणार होती ती मैदानी चाचणी ही रद्द झालेली आहे. काही प्रशासकीय कारणास्तव ती रद्द करण्यात आलेली आहे, म्हणून ऑफिशियल एक परिपत्रक आलेलं आहे. ते परिपत्रक काल मी तुमच्यासोबत सांगितलेलं होतं. त्यामुळे पुणे ग्रामीणचं एकोणतीस सातला होणारी मैदानी चाचणी ही रद्द होऊन त्याचं जे रिशेड्यूल आहे ती महाआयटीकडून लवकरात लवकर तुम्हाला कळवण्यात येईल असं सांगितलेलं आहे. फक्त एकोणतीस सातचं कॅन्सल झालं आहे, एकोणतीस जुलैवाल्यांचंच फक्त कॅन्सल झालं आहे, याची नोंद घ्या. नंतर पुणे ग्रामीण पोलीस तेवीस सातची मैदानी गुण प्रसिद्ध झालेला आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे काल परवाचं जे तेवीस सातला जर हे झालेलं गुण लेखी हेच फिजिकल झालेलं होतं, त्याचं मैदानीचं गुणपत्रक जे आहे ते ऑफिशियल प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर कारागृह ची जी चोवीस सातला हे झालं होतं, फिजिकल होणार होतं, ते सुद्धा रद्द झालेलं आहे. आणि तेच चोवीस सातचं म्हणजे चोवीस जुलैला होणारं फिजिकल रद्द झाल्यामुळे त्यांची जी रिशेड्यूल पडली ती चार ऑगस्टला गेलेली आहे. चोवीस तारखेला ज्यांचं छत्रपती संभाजीनगरला कारागृह शिपाईची फिजिकल होती ती कॅन्सल होऊन ती दिनांक चार ऑगस्टला होणार आहे ऑफिशियल, त्याचं पण परिपत्रक आलेलं आहे, ती पण इन्फॉर्मेशन तुम्हाला आता दिलेलं आहे. अशा पद्धतीनं जवळजवळ सोळा जिल्ह्यांचे पंचवीस अपडेट तुमच्यापर्यंत प्रामाणिक नोट डाऊन करून तुमच्यापर्यंत आज पोहोचवलेले आहे, त्याची नोंद घ्या. कालचं आणि आजचं पूर्ण सकाळपर्यंत सगळी गोष्ट सांगितलेली आहे. मुंबई चालक आज सकाळपासून चालू झालेला आहे. एकंदरीत बावीसशे मुलांचं चालकचं फिजिकल हे आज सुरू झालेलं आहे. सो हे जे काही सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळं हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. आजच्या लिस्टमध्ये, कालच्या लिस्टमध्ये काही जिल्ह्याच्या फायनल सिलेक्शन यादी, निवड यादी या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्या त्या मुलांना आमच्याकडून, माझ्या चॅनलकडून अभिनंदन असेल, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा असतील. पण प्रामाणिकपणे जर सिलेक्शन झालं असेल आणि तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर टेलिग्रामला एक मेसेज करा, सर आमचं सिलेक्शन झालेलं आहे. याच्यापेक्षा वेगळा आनंद आम्हाला कोणताही नसेल. ठीक आहे. सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया लवकरच. पुढचं मुंबईचं जे काही भीती झालेली वातावरण ते पुढच्या एक तासाभरात सगळं काही एक दोन व्हिडिओ तुमच्यामध्ये पोहोचणार आहेत. सर्वांनी बघायला विसरू नका. आज दिवसभरात खूप महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो सर्वांना शेवटी शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.